नमस्ते, बहुजन क्रांती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगोला नगरपालिकेचे नूतन चार सभापतीचे निवड आज रोजी करण्यात आले. यावेळी आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसंगत बोलताना सुरेश आप्पा माळी म्हणाले,
आज या ठिकाणी सांगोला नगरपरिषद सांगोला पाणी पुरवठा सभापती आज जनतेने जी माझी निवड केलेली आहे, तरी ते सर्व जनतेची सेवा करण्याची संधी दिलेली आहे, तरी सगळ्यांना व्यवस्थित पाणी पुरवठा करण्याची मी सगळी व्यवस्थित सोय करेन. दिल्याबद्दल जनतेने हे करून आभारी आहे.
तसेच नगराध्यक्षा रानताई आनंदा माने यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
सांगोला नगरपालिकेमध्ये सभापतींच्या निवडी झाल्या. त्यामध्ये बांधकाम समितीचे सभापती जुबेर मुजावर झाले. पाणी पुरवठा समितीचे सभापती सुरेश आप्पा आणि आरोग्य समितीचे सभापती सो अनुराधा ताई खडतरे आणि महिला बाल कल्याण समितीच्या सभापती भामाताई जाधव यांची निवड झालेली आहे व त्या सर्वांना महायुतीकडून शुभेच्छा. त्यांनी जे सभापती झालेले आहेत त्यांनी कामकाज छानपणे पार पाडावं, सहकार्य सगळ्यांना सहकार्य घेऊनच कामकाज करावं अशी त्यांना विनंती.
सांगोला नगरपालिकेचे मुख्य अधिकारी मॅडम प्रज्ञा पोद्दार यांनीही माहिती दिली.
आज दिनांक 5/1/19 रोजी सांगोला नगरपालिकेच्या विविध समित्या व स्थायी समितींच्या सभापतींच्या व सदस्यांच्या निवड माननीय प्रशासन अधिकारी श्री संजय पाटील साहेब यांनी जाहीर केले आहेत. त्यानुसार माननीय आरोग्य समिती सभापती ह्या सौ अनुराधा खडतरे मॅडम झालेल्या आहेत. तर पाणी पुरवठा सभापती हे सुरेश अप्पा माळी, बांधकाम सभापती श्री जुबेर मुजावर साहेब, तर महिला बालकल्याण सभापती हे भामाकाकू दशरथ जाधव झालेले आहेत. तर जी आपली नियोजन समिती असते, नियोजन समितीचे उपाध्यक्ष हे पदसिद्ध सभापती असतात. आणि आज दिनांक 5/1/19 रोजी माननीय श्री चेतनसिंह तात्या सुपेदार यांनी उपाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळे सद्यस्थितीत ते पद रिक्त आहे. परंतु ज्यावेळी उपाध्यक्षपदाची निवड जाहीर होईल त्यावेळी अध्यक्ष हे त्या नियोजन समितीचे पदसिद्ध सभापती असणार आहेत. अशा प्रकारे आरोग्य, बांधकाम, पाणीपुरवठा, महिला बालकल्याण व नियोजन समितीच्या निवडी आज ज्या जाहीर झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे स्थायी समितीची निवडही जाहीर झालेली आहे. त्यानुसार सर्व या पाचही समितींचे सभापती हे स्थायी समितीचे सदस्य असणार आहेत. तर माननीय नगराध्यक्ष सौ राणीताई आनंदा माने ह्या स्थायी समितीच्या पदसिद्ध अध्यक्ष असणार आहेत. तर अशा प्रकारे आज दिनांक 5/1/19 पासून या सर्व समित्यांचा कार्यकाल हा सुरू झालेला आहे आणि हा इथून पुढे एक वर्षापर्यंत हा कार्यकाल राहणार आहे. धन्यवाद.
आपल्या मोबाईलवरती, यूट्यूबवर ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा bahujan karanti news sangola.